चला सर्व विद्यार्थी मित्रांना नमस्कार. सर्व विद्यार्थी मित्रांचं या Live क्लासमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण या क्लासमध्ये घेणार आहोत नवोदय विद्यालय प्रवेशपूर्व परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, एन एम एस परीक्षा या सर्व परीक्षांमध्ये उपयुक्त असणारा, सर्व परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक असलेला मानसिक क्षमता चाचणी या विषयामधला कागदाची घडी घाला आणि उलगडा, फोल्ड आणि अनफोल्ड हा टॉपिक आहे मित्रांनो. या टॉपिकचा आपण सराव आपण कंटिन्यू करत आहोत. याचा भाग आपण तिसरा आज बघतो मित्रांनो. भाग दुसरा झालेला आहे, भाग तिसरा आपण बघतोय, इथे बघत आहोत. चला मित्रांनो, तुम्हाला प्रश्नांची उत्तर द्यायची आहेत मित्रांनो. कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायची, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि ज्या मित्रांनी अजूनही क्लास जॉईन केला नसेल त्यांनी क्लास जॉईन करा. युट्यूबवरती क्लास ज्यांनी जॉईन केला नसेल त्यांनी अजून सुद्धा युट्यूबवरती क्लास जॉईन करायचा आहे. ओके, चला तर तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर द्यायचं मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये. चला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या मित्रांनो या प्रश्नाचं. त्यांनी अजून सुद्धा चला मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये तुमची उत्तर येत आहेत आणि बऱ्याच जणांची उत्तर बरोबर आलेली आहेत. मित्रांनो इथे तुम्हाला एक चौरसाच्या आकाराचा तुम्हाला कागद दिलेला आहे मित्रांनो. ओके, I think हा प्रश्न आपला झालेला आहे का? हो, झालेला आहे. तरी पण मित्रांनो आपण हा एकदा परत एकदा घेऊया. इथे इथे ना मित्रांनो तुम्हाला हा जो कागद आहे या कागदाला या ठिकाणी पहिली घडी घातलेली आहे, तर ती घडी आहे मित्रांनो उभी घडी घातलेली. ओके, उभी घडी या ठिकाणी घातलेली आहे. ओके, पहिली घडी घातल्यानंतर मित्रांनो अजून दुसरी घडी देखील या ठिकाणी आडव्या प्रकारची घडी तुम्हाला इथे घातलेली दिसत आहे. आणि मित्रांनो आडवी घडी घातल्यानंतर कागद कट केलेला आहे. तर मित्रांनो कागद जो कट केलेला आहे की नाही, तो कागद कट केलेला आहे अर्धवर्तुळाच्या आकारामध्ये, सेमी सर्कलमध्ये तो पेपर या ठिकाणी कट केलेला आहे मित्रांनो. चला मग आता या ठिकाणी काय करूया, आपण जी शेवटी घडी घातली होती की नाही, सर्व शेवटी जी घातलेली घडी आहे मित्रांनो ती आता ओपन करणार आहोत आपण, तिला आपण उघडणार आहोत. चला अशा प्रकारे आता मित्रांनो पहिली घडी आपण ओपन केली ना की मित्रांनो अशा प्रकारे कागद दिसणार आहे. तुम्हाला इथे दिसतो मित्रांनो पहिली घडी आपण ही दुसरी घडी, ही जी दुसरी घडी होती ना मित्रांनो, ही घडी आपण ओपन केल्यानंतर कागद अशा प्रकारे दिसेल. म्हणजे अ इथे काय झालं होतं मित्रांनो, दुसरी घडी आपण ज्यावेळेस घातली कागदाला त्यावेळेस वरचा जो भाग होता कागदाचा, हा जो वरचा भाग होता ना तो खालच्या भागावरती ठेवलेला आहे. खालचा जो भाग आहे त्रिकोणासारखा कागदाचा त्याच्यावरती घडी घालून ठेवला होता. त्यामुळे काय झालंय तिथे तो ती घडी उलगडल्यानंतर बरोबर मित्रांनो मग तो कागद देखील कट झालेला होता. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचा भाग वरच्या कागदाचा कट झालेला तुम्हाला दिसतोय. आता मित्रांनो ही घडी देखील आपण उलगडणार आहोत. घडी क्रमांक एक, सर्वात अगोदर घातलेली घडी आपण या ठिकाणी उलगडूया. उलगडल्याबरोबर मित्रांनो तुम्हाला कागद या ठिकाणी अशा प्रकारे दिसणार आहे. मित्रांनो उत्तर आहे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक ए, ऑप्शन ए हे या प्रश्नाचं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न घ्यायचा आपल्याला. आता पुढचे जे प्रश्न आहेत ना मित्रांनो, आता थोडंसं काही प्रश्नामध्ये तुम्हाला जास्त घड्या घातलेल्या दिसतील आणि काही प्रश्नामध्ये तुम्हाला फक्त एक किंवा दोन घड्या घातलेल्या दिसतात. तर मित्रांनो सरासरी जवळपास प्रत्येक प्रश्नामध्ये प्रत्येक प्रश्नामध्ये ना मित्रांनो जवळपास एक पेक्षा जास्तच घड्या घातलेल्या तुम्हाला दिसणार आहेत. सर्व प्रश्न हे कमीत कमी दोन घड्या घातलेले प्रश्न तुम्हाला इथे दिसणार आहेत मित्रांनो. चला मित्रांनो बघा दिसतोय तुम्हाला या ठिकाणी की आता इथे पहिली घडी घातली मित्रांनो, कागदाला ही ना पहिली घडी घातलेली इथे दिसते मित्रांनो. कागद कोणत्या आकाराचा आहे? काही प्रश्न खूप महत्वाचे असतात मित्रांनो, काही गोष्टीचं निरीक्षण करणं महत्वाचं आहे, काही गोष्टी लक्षात घेणं महत्वाचं आहे. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत मित्रांनो? कागद कोणत्या आकाराचा आहे? कागद त्रिकोणाच्या आकाराचा कागद आहे मित्रांनो. त्यानंतर कागदाला कशी घडी घातलेली आहे? तर कागदाला उभी घडी घातलेली आहे. ओके, तर आता मित्रांनो कागदाला उभी घडी घातल्यानंतर कागद तुम्हाला असा दिसेल, अशा प्रकारे दिसणार आहे. कागदाचा डावीकडचा जो भाग आहे मित्रांनो, कागदाचा हा जो डावीकडचा भाग आहे लेफ्ट साइडचा, तो मित्रांनो कुठे ठेवला आहे? तो उजवीकडच्या भागावरती ठेवलेला आहे. हे आपल्याला कसं कळणार, कोणता भाग कोणत्या भागावरती ठेवलेला आहे कसं कळणार? तर त्या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो दिशादर्शक बाण त्या ठिकाणी दिलेला असतो. तुम्हाला सांगितलं जातं की मित्रांनो हा जो कागद आहे ना त्रिकोणाच्या आकाराचा कागद, तर त्या कागदाचा डावीकडचा भाग उजवीकडच्या भागावरती तो घडी घालून ठेवलेला आहे. म्हणजे आता मित्रांनो इथे या ठिकाणी इथे एकावर एक असे कागदाचे दोन भाग आहेत. एकावर एक आता किती कागद झाले मित्रांनो? दोन कागद झालेत. म्हणजेच या ठिकाणी उजवीकडे तुम्हाला इथे दिसतंय की इथे मित्रांनो आता दोन त्रिकोण, कागदाचे दोन त्रिकोण एकमेकावर ठेवलेले आहेत. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं.
आणि दुसऱ्या दुसरी गोष्ट मित्रांनो अशी महत्वाची आहे की घड्या घातल्यानंतर कागद कोणत्या ठिकाणी कापलेला आहे, कागदाच्या बाजू कापलेल्या आहेत की कागदाचा मधला पृष्ठभाग का कट केलेला आहे किंवा कागद घडीच्या ठिकाणी कट केलेला आहे. मित्रांनो घडीच्या ठिकाणी म्हणजे काय, घडीची जी रेषा असते की नाही त्या ठिकाणी कट केलाय का कुठे कट केलाय हे मित्रांनो खूप महत्वाचं असतं. तर मित्रांनो कुठे कट केलाय कागद हे आता आपण पुढच्या घड्यांमध्ये बघूया. चला मित्रांनो आता काय झालंय माहितीये का, हा जो कागद होता की नाही या कागदाचा अशा प्रकारे अशा प्रकारे इथे ना हा जो भाग आहे दुसऱ्या घडीमध्ये मित्रांनो, पहिल्या घडीमध्ये नाही, पहिली घडी घातल्यानंतर हा जो भाग आहे ना कागदाचा, हा भाग दुमडलेला आहे, त्याची घडी घातलेली आहे आणि तो मित्रांनो इथे ठेवलेला आहे या ठिकाणी. ओके, इथे ठेवलेला आहे तो. आता परत मित्रांनो काय झालंय, आता परत अजून तिसरी घडी ज्यावेळेस घातलेली ना, तिसरी घडी घात घालण्यासाठी काय झालं मित्रांनो, अं बघा अशा प्रकारे ही दुसरी घडी झाली. दुसरी घडी घालण्यासाठी इथे घडीची रेषा आहे. हा जो उजवीकडचा भाग आहे मित्रांनो तर तो उजवीकडचा भाग इथे तुम्हाला जो त्रिकोण दिसतोय या ठिकाणी, या त्रिकोणाच्या ठिकाणी तो ठेवलेला आहे. ठीक आहे, क्लिअर झालं. आता मित्रांनो तिसरी घडी देखील घातली आहे. तिसऱ्या घडीमध्ये काय झालंय, आडवी घडी घातलेली आहे आणि कागदाचा हा जो वरचा भाग आहे मित्रांनो तो या इथे ठेवलेला आहे मित्रांनो. आता एकूण कागदाच्या कागदाला किती घड्या घातलेल्या आहेत मित्रांनो, तर कागदाला घड्या घातलेल्या आहेत मित्रांनो एकूण तीन घड्या घातलेल्या आहेत. कागदाला घातलेल्या घड्यांची संख्या किती मित्रांनो, तीन घड्या घातलेल्या आहेत मित्रांनो. हा जो कागद आहे ना तीन वेळा फोल्ड केलाय, कागद तीन वेळा फोल्ड केलेला आहे आणि आता मात्र मित्रांनो कागद कट केलेला आहे. आता तुम्ही म्हणणार सर हा कागद कसा कट केला, तर मित्रांनो याला म्हणतात पंच करणे. त्याला काय केलंय मित्रांनो, पंच केलंय. तर आता समजा एखादा कागद असेल तर हा कागद मध्यभागी जर असा वर्तुळाच्या आकाराने कापायचा असेल तर मित्रांनो त्या प्रकारे कापण्यासाठी पंचिंग मशीन असते, तर तशा प्रकारचा दाब देऊन तो कागद त्या ठिकाणी कापलेला आहे. तर मित्रांनो कागद कोणत्या आकारामध्ये कापलेला गेलेला आहे हा प्रश्न देखील खूप महत्वाचा आहे. तर कागद तुम्हाला इथे दिसतोय, तर कागद मित्रांनो कोणत्या आकारामध्ये कापलेला आहे, तर मित्रांनो कागद जो आहे तो अर्धवर्तुळाच्या आकारामध्ये कापला गेलेला आहे. सेमी सर्कल, हाफ सर्कल मध्ये तो कागद कापला गेलेला आहे मित्रांनो. आता कागद कापला गेल्यानंतर तुम्हाला माहिती मित्रांनो की आता आपल्याला काय करायचंय, घड्या आता उलगडायच्यात, अनफोल्ड करायचा आहे तो पेपर जो आहे की नाही मित्रांनो तो अनफोल्ड करायचा आहे. कसा अनफोल्ड करायचा आहे तो, तर तो अनफोल्ड करायचा मित्रांनो सर्वात शेवटी घातलेली घडी आपल्याला ओपन करायची आहे, त्याला अनफोल्ड करायचंय. तर मित्रांनो आता काय करूया, या ठिकाणी ही घडी आपण घातली होती ती आता आपण अनफोल्ड करूया, तिला आपण उलगडूया आता त्या घडीला.
ओके, चला उलगडूया. उलगडल्या बरोबर मित्रांनो, उलगडल्या बरोबर आहे ना, ही घडी कशी दिसणार आहे तर अशी दिसणार आहे मित्रांनो. चला म्हणजेच वरचा जो त्रिकोण मित्रांनो खालच्या त्रिकोणावरती ठेवला होता की नाही, तर तो तो देखील कट झालाय, तो देखील कट झालेला आहे. त्यामुळे घडी आपल्याला अशी दिसणार आहे. तुम्ही मित्रांनो तुमच्या कागदावरती तुमचा जो पेपर असतो परीक्षेचा, तर त्या पेपरवरती तुम्ही अशा प्रकारचं काम मित्रांनो करू शकता. हे काम आपल्याला कसं करायचंय तर उलट क्रमाने करायचंय. म्हणजेच घड्या एक एक घडी आपल्याला उलगडत जायची. घडी उलगडल्यानंतर ती घडी कशी दिसेल तर ती घडी या ठिकाणी मित्रांनो अशी दिसणार आहे. आता मित्रांनो आपण काय करूया, घडी क्रमांक दोन उलगडणार आहोत. इथे मित्रांनो घडी क्रमांक तीन आपण उलगडलेली आहे. आता घडी क्रमांक दोन आपल्याला उलगडायची आहे मित्रांनो. चला ठीक आहे, घडी क्रमांक दोन उलगडण्याच्या अगोदर मित्रांनो कागद कसा दिसत होता तर असा दिसत होता, या ठिकाणी तुम्हाला दिसतोय ना, असा दिसत होता. आता घडी क्रमांक दोन आपल्याला उलगडायची. मित्रांनो आपण घडी क्रमांक दोन मध्ये काय केलं होतं, हा जो तुम्हाला इथे उजवीकडचा जो त्रिकोण दिसतोय की नाही, म्हणजे कागदाचा हा त्रिकोणाच्या आकाराचा उजवीकडचा जो भाग आहे तो आपण फोल्ड करून कुठे ठेवला होता मित्रांनो, तर तो आपण ठेवला होता या त्रिकोणावरती इथे ठेवला होता. ओके, तर हा आता आपण मित्रांनो अनफोल्ड करूया, त्याची घडी आपण उलगडूया. घडी उलगडल्याबरोबर आता मित्रांनो कागद तो कुठे कट झालेला आहे तर तो कागद घडीच्या ठिकाणी उल कट झालेला होता, त्यामुळे त्याच्या बाजूला असलेला या ठिकाणी आकार त्या ठिकाणी येणार आहे मित्रांनो अर्धवर्तुळाच्या आकारामध्ये. ओके, चला मित्रांनो आता हे झालं घडी क्रमांक दोन आपण उलगडली. आता घडी क्रमांक तीन देखील आपल्याला उलगडायची आहे. घडी क्रमांक तीन उलगडण्याच्या सॉरी घडी क्रमांक एक, तीन नाही मित्रांनो, आपण घडी क्रमांक तीन अगोदर उलगडली, घडी क्रमांक दोन, आता घडी क्रमांक एक उलगडायची. चला मित्रांनो घडी क्रमांक एक उलगडल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे कागद आपला दिसणार आहे. मित्रांनो अशा प्रकारचं आकार, अशा प्रकारची आकृती कुठे दिसते तुम्हाला, तर अशी आकृती दिसते मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी मध्ये दिसते. म्हणून मित्रांनो उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक सी. चला मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचंय कमेंट बॉक्समध्ये. चला जे मित्र विद्यार्थी मित्र ऍप मधून जॉईन झाले आहेत, Vidya Eklass Academy app मधून जे मित्र जॉईन झाले आहेत त्यांनी काय करायचंय, त्यांनी मित्रांनो क्लास युट्यूब वरून जॉईन करायचा आहे. बरेचसे मित्र ऍप मध्ये जॉईन आहेत, त्यांनी काय करायचंय, युट्यूब वरून जॉईन व्हायचंय.
ओके, चला मित्रांनो बघा इथे ना आता आपण कागदाला घड्या घालायला सुरुवात करूया. पहिली घडी मित्रांनो घातलेली आहे, उभी घडी घातलेली आहे आणि ही उभी घडी घातल्यानंतर मित्रांनो काय झालंय, कागदाचा जो उजवीकडचा भाग आहे ना तो डावीकडच्या भागावरती ठेवलेला आहे. ओके, चला आता मित्रांनो दुसरी घडी देखील घातलेली आहे. दुसरी घडी मात्र मित्रांनो आडवी घातली आहे याच कागदाला. ओके, याच कागदाला म्हणजे पहिली घडी घातल्यानंतर दुसरी आपण घडी घातलेली आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो कागदाचा जो वरचा भाग होता मित्रांनो, हा जो भाग आहे की नाही कागदाचा वरचा भाग जो आहे इथे दिलेला, हा जो भाग आहे मित्रांनो, हा वरचा भाग मित्रांनो घडी घालून खाली ठेवलेला आहे, खालच्या भागावरती ठेवलेला आहे. चला मित्रांनो ही झाली घडी क्रमांक दोन. आता घडी क्रमांक तीन सुद्धा मित्रांनो इथे घातलेली आहे. तर मित्रांनो हा जो अशा प्रकारे तिरपी घडी घातलेली आहे आणि मित्रांनो कागदाचा हा जो भाग आहे तो कट केलेला आहे. आता मित्रांनो बघा याच्यामध्ये आपण काही गोष्टी लक्षात घेणं महत्वाचं आहे की हा जो कागद आहे मित्रांनो, कागदाचे पहिली घडी घातल्यानंतर पहिली घडी घातल्यानंतर कागदाचे कोपरे कुठे आहेत ते आपण बघूया. सुरुवातीपासून आपण बघूया मित्रांनो. चला पहिली घडी घातल्यानंतर कागदाचे अ दोन कोपरे मित्रांनो इथे आहेत आणि उर्वरित दोन कोपरे मित्रांनो इथे आहेत. ओके, इथपर्यंत समजलं. आता आता मित्रांनो आता बघा दुसरी घडी घातल्यानंतर आता मात्र कागदाचे जे दोन कोपरे होते मित्रांनो, वरती इथे दोन जे कोपरे होते ते आता दोन्ही कोपरे मित्रांनो खालच्या दोन कोपऱ्यांच्या ठिकाणी आले आहेत. म्हणजेच आपले चारही कोपरे मित्रांनो इथे आहेत, मध्यभागी आहेत, या ठिकाणी आहेत. आता तिसरी घडी ज्यावेळेस आपण घालणार मित्रांनो, तिसरी घडी घातल्यानंतर बरोबर या ठिकाणी इथे जे कोपरे होते मित्रांनो हे सर्वच्या सर्व कोपरे कुठं शिफ्ट झालेत, कुठे गेले आहेत ते मित्रांनो या ठिकाणी इथे गेलेले आहेत. इथे काय काय आहे मित्रांनो, तर इथे कागदाचा मध्यभाग पण आहे आणि कागदाचे कोपरे पण आहेत मित्रांनो. म्हणजे इथे काय काय कट झाले आता, इथे कट झाले मित्रांनो, कागदाचा मध्यभाग कट झालेला आहे आणि कागदाचे सर्वच्या सर्व कोपरे देखील मित्रांनो कापल्या गेलेले आहेत. चला आता कागद कोणत्या आकारामध्ये कापला गेला मित्रांनो, तर कागद हा छोट्याशा चौरसाच्या आकारामध्ये कापला गेला मित्रांनो. अशा प्रकारचा छोटासा चौरस आहे, तर त्या चौरसाच्या आकारामध्ये तो कागद कापला गेलेला आहे. चला मित्रांनो एक एक घडी आपण आता ओपन करूया. चला मित्रांनो पहिली घडी आपण तिसरी घडी तिसरी घडी आपण ओपन केल्याबरोबर मित्रांनो कागद अशा प्रकारचा दिसणार आहे. म्हणजेच या ठिकाणी मित्रांनो इथे ना सर्वच्या सर्व कोपरे मित्रांनो इथे आहेत. हा कागदाचा मध्यभाग आहे.
चला मित्रांनो, आता घडी क्रमांक दोन आपल्याला ओपन करायची. तर घडी क्रमांक दोन ओपन करण्याच्या अगोदर मित्रांनो बघा कागद अशा प्रकारे दिसणार आहे. आता घडी क्रमांक दोन आपण ओपन करूया. म्हणजे कागदाचा हा जो वरचा भाग खाली ठेवला होता मित्रांनो, या ठिकाणी इथे ठेवला होता खाली, तर तो आपण आता वरती घ्यायचा आपल्याला. घडी क्रमांक दोन ओपन करायची आपल्याला. घडी क्रमांक दोन आपण या ठिकाणी ओपन करूया. घडी क्रमांक दोन ओपन केल्याबरोबर मित्रांनो हे जे कागदाचे खालचे जे दोन कोपरे आहेत ना मित्रांनो ते वरती आहेत, ते देखील कट झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो कागद आपल्याला अशा प्रकारे दिसणार आहे. चला आता मित्रांनो आपल्याला घडी क्रमांक एक ओपन करायची. तर घडी क्रमांक एक ओपन करण्याच्या अगोदर मित्रांनो कागद कसा दिसत होता अगोदर, अशा प्रकारे दिसत होता. आता मित्रांनो कागदाचा हा जो उजवीकडचा भाग होता मित्रांनो आपण डावीकडच्या भागावरती ठेवला होता, तर तो आता आपल्याला ओपन करायचा आहे, तो आपल्याला उलगडायचा आहे, तो आपल्याला अनफोल्ड करायचा आहे. तो मित्रांनो उजवीकडे ठेवल्याबरोबर मित्रांनो अशा प्रकारे दिसणार आहे. म्हणजे मित्रांनो अशा प्रकारची आकृती कोणत्या प्रश्न आकृतीमध्ये दिलेली आहे मित्रांनो, कुठे आहे अशी आकृती, तर ती आहे मित्रांनो अशी आकृती तुम्हाला दिसते, तर ती आहे कुठे दिसते ती आकृती, ऑप्शन बी मध्ये दिसते मित्रांनो. कुठे दिसते, ऑप्शन बी मध्ये. तुम्ही म्हणाल सर हे जे डार्क रंगाने म्हणजे डार्क कलर मध्ये रंगवलेले हे कुठे आहेत, तर मित्रांनो ते कागदाचे कोपरे या ठिकाणी इथे कट झालेले तुम्हाला दाखवलेले आहेत. मित्रांनो जर तुम्ही या ठिकाणी ऑप्शन ए निवडला असेल तर मित्रांनो ऑप्शन ए मध्ये ना कागदाचे कोपरे कट झालेले नाहीयेत, त्यामुळे ऑप्शन ए चुकीचं उत्तर आहे. ऑप्शन सी कागदाचा मध्यभाग कट झालेला नाहीये, त्यामुळे ऑप्शन सी सुद्धा उत्तर चुकीचं आहे. आता मित्रांनो ऑप्शन डी मध्ये कागदाचे कोपरे कट झाले आहेत, पण त्या ठिकाणी जो ज्या आकारामध्ये कट झाले आहेत तो आकार मित्रांनो खूप मोठा आहे, त्यामुळे ऑप्शन डी हे उत्तर सुद्धा मित्रांनो चुकीचं आहे. चला मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सांगा मला. चला मित्रांनो जर आपण अशा प्रकारचा चौरसाच्या आकाराचा कागद घेतला, त्या कागदाला मित्रांनो दोनच घड्या घातलेल्या आहेत मित्रांनो, ओके, आणि मग कागद कट केलेला आहे.
ओके, चला मित्रांनो, तुमचं आहे ना तुमचं उत्तर बऱ्याच जणांचं उत्तर चुकलेलं आहे का बरोबर आलं मित्रांनो सांगा मला. चला आता काय करू मित्रांनो, हे कागद आपण ओपन करूया. आता चला कागदाच्या घड्या आपण ओपन करूया. चला मित्रांनो, पहिली घडी घातली आहे आणि पहिली घडी घातल्यानंतर हा जो डावीकडचा भाग आहे मित्रांनो तो इथे उजवीकडच्या भागावरती ठेवलेला आहे. त्यानंतर परत आता मित्रांनो कागदाचे कोपरे कुठे आहेत मित्रांनो, कागदाचे कोपरे कुठे आहेत आणि बाजू कुठे आहेत मित्रांनो, काय कट झालंय हे पण महत्वाचं आहे. काय कट झालेलं आहे, कुठला भाग या ठिकाणी कापला गेलेला आहे हे पण महत्वाचं मित्रांनो. चला आपण आता याच्यामध्ये बघूया की कागदाचे बाजू कुठे आहेत आणि कागदाचे कोपरे कुठे आहेत. ओके, चला मित्रांनो बघा कागदाचे कोपरे या ठिकाणी इथे आहेत. ओके, चला कागदाचे कोपरे इथे आहेत मित्रांनो आणि कागदाचा या ठिकाणी अ बाजू, कागदाच्या ज्या बाजू आहेत मित्रांनो दोन्ही बाजू उजवीकडची आणि डावीकडची बाजू आता उजवीकडे आहे. आता मित्रांनो घडी क्रमांक दोन, घडी क्रमांक दोन मध्ये काय झालंय, कोपरे इथे गेलेत मित्रांनो, कोपरे या ठिकाणी इथे गेलेले आहेत, चारही कोपरे या ठिकाणी आहेत मित्रांनो. आता आपण काय करूया, घडी क्रमांक दोन घातल्यानंतर कागद कट केलेला आहे. तर मित्रांनो कागद पाव सर्कलमध्ये, पाव वर्तुळामध्ये कट केला मित्रांनो या ठिकाणी असं इथे. तर ज्यावेळेस आपण घडी क्रमांक दोन आपण ओपन करणार मित्रांनो, घडी क्रमांक दोन आपण ओपन करणार ना, त्यावेळेस काय झालंय, हा जो खाली ठेवलेला भाग आहे कागदाचा, वरचा भाग आपण खाली ठेवलेला आहे, खालच्या भागावर ठेवलेला आहे, तो आपण वरती आपण ठेवल्या बरोबर मित्रांनो इथे अशा प्रकारचं वर्तुळ इथे ओपन होणार आहे मित्रांनो, हाफ सर्कल. ओके, चला सॉरी मित्रांनो, आता इथे मला सांगा कागदाचा मध्यभाग इथे आहे मित्रांनो, कागदाचा मध्यभाग कट झालाय का? नाही कट झाला, त्यामुळे ऑप्शन बी आणि सी हे चुकीचे आहेत. काय कट झालं मित्रांनो, तर या ठिकाणी कट झालेला आहे फक्त आणि फक्त कागदाच्या बाजू कट झालेल्या आहेत मित्रांनो. या ठिकाणी इथे कट झाले म्हणजे इथे काय मित्रांनो, इथे फक्त कागदाच्या बाजू आहेत. कागद कुठे कट केला मित्रांनो, कागदाच्या बाजूवरती कट केलाय, कागदाचा मध्यभाग कट झालेला नाहीये मित्रांनो. ऑप्शन ए मध्ये कागदाची बाजू कुठेच तुम्हाला कट झालेली दाखवली नाही, त्यामुळे ऑप्शन ए चुकीचं उत्तर आहे. ऑप्शन बी मध्ये कागदाचा मध्यभाग कट झालेला दाखवलाय, त्यामुळे हे चुकीचं आहे. ऑप्शन सी मध्ये सुद्धा मित्रांनो कागदाचा मध्यभाग कट झालेला दाखवलेला आहे, त्यामुळे ऑप्शन सी हे सुद्धा चुकीचं आहे. मित्रांनो फक्त कागदाच्या बाजू आपण कट केलेल्या आहेत, कागदाच्या बाजू फक्त कापलेल्या आहेत, त्यामुळे असं फक्त दिसतंय मित्रांनो ऑप्शन डी मध्ये, म्हणून उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन डी.
ओके, चला मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबतोय. आपला पुढचा क्लास जो आहे तो उद्या संध्याकाळी सात वाजता होईल, तो सर्वांनी जॉईन करायचा आहे. ओके, थांबूया मित्रांनो आपण इथे. सर्वांच्या या ठिकाणी आभार, धन्यवाद मित्रांनो, तुम्ही हा क्लास जॉईन केलाय. तुम्हाला मित्रांनो हा जर क्लास आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर व्हिडिओला लाईक करायचंय आणि मित्रांनो हा क्लास संपल्यानंतर या क्लासची लिंक तुमच्या इतर मित्रांपर्यंत, इतर इतरांसोबत तुम्हाला शेअर करायची आहे मित्रांनो. चला थांबूया या ठिकाणी. Thank you, धन्यवाद, बाय बाय.